नमस्कार महाराज. हे काही ते लग्नात उडवण्याचं हे नाही आहे. हा महाराज पोटॅशिया म्हणून IPL कंपनीचा HD bacteria आहे. बरेच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो की यार मी 0050 देतो, 05234 देतो, एवढं भारी भारी मटेरियल देतो तरी माझा माल फुगत नाही, मला फळाची साईज येत नाही, फळाला क्वालिटी येत नाही, फळ तेवढं पाहिजे तेवढं होत नाही, एवढं करूनही. तर महाराज कुठे ना कुठे आपण हा जे दिसतो आहे बॅक्टेरिया ह्या तुमच्या जमिनीमध्ये नसेल किंवा तेवढा काम करत नसेल, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम येऊ शकतात. किंवाच मग आपण जे आयुष खतं देतो, मोठे बल्क फर्टिलायझर, यार मी 3 डोस केले होते मोठे मोठे एवढे भारी खतांचे आणि मला वापरायला म्हणजे उपयोगच झाला नाही, त्यांचा रिपोर्टच दिसला नाही, म्हणजे काय उपयोग झाला मला काही समजतच नाही आहे. तर महाराज थोडक्यात सांगतो पोटॅश बॅक्टेरियाचं काम काय आहे. तर महाराज पोटॅश बॅक्टेरिया काय करतात महाराज, जे पोटॅश तुमचं जमिनीमध्ये इतर याच्यासोबत फिक्स झालेलं आहे जमिनीमध्ये, थोडक्यात आपल्या गावठी भाषेत सांगतो, माझं दिलेलं पोटॅश मातीबरोबर मिक्स होऊन गेलेलं आहे, पण ते अशा फॉर्ममध्ये चालला गेलेलं आहे, रिॲक्शन अशी झालेली आहे त्याची की ते आता पिकाच्या कामाला येऊ शकत नाही. तर महाराज त्यासाठी काम करत आहे IPL कंपनीचं पोटॅशिया, एकदम भारी बॅक्टेरिया आहे. तुम्हाला दावतो याच्यामध्ये कांडी कशी निघते. वॉश पॅकिंग जबरदस्त आहे. अशी कांडी आहे महाराज, अशी कांडी येते पोटॅशिया नावाने, फक्त 50 mlची आहे. एका एकराला एकच कांडी लागते फक्त. तर याच्यामध्ये बॅक्टेरिया किती आहेत माहीत पोटॅशचे तुम्हाला सांगू का? 1:10, म्हणजे एका ml मध्ये 10 कोटी बॅक्टेरिया आहेत महाराज. आता हे काम कसे करतात, सगळ्यात मुद्द्याचा प्रश्न, मी दिलेला पोटॅश उचलून कसं देतात. तर याच्यामध्ये काही हे जे बॅक्टेरिया आहेत हे काही ॲसिड्स तिथे रिलीज करतात. म्हणजे जेव्हा ते एखादी, तुम्हाला माझ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मी पोळी खाऊन घेतली म्हणजे ती पोळी डायरेक्ट हे होऊन जाते नाही महाराज. आपल्या जठरामध्ये गेल्यानंतर आपण काहीतरी आपलं शरीर ॲसिड रिलीज करतं, नंतर ते पचवतं, पचवतं म्हणजे त्याला हे करतं, पूर्णपणे त्याला गलवण्याचं काम करतं. मग त्याचं पुढे प्रोसेस होऊन आपल्याला ताकद वगैरे एनर्जीमध्ये रक्तामध्ये त्याचं रूपांतर होतं, बाकी वाया जातं, आपलं बाहेर निघतं. त्याचप्रमाणे हे बॅक्टेरिया तिथे गेल्यावर काही ॲसिड रिलीज करतात. तर ते ॲसिड्स आहेत महाराज, bacteria mobilizing bacteria will produce all importance 100 times more concentrated than the product that has unique combination microorganism potassium.
Acid such lactic. तर महाराज, हे मी जसं सांगितलं तुम्हाला, कुठले ॲसिड रिलीज करतात तिथे तिथे ज्या बॅक्टेरियाला सापडला की ते पोटॅश दुसऱ्यासोबत लफडं करून बसलाय बुवा, आता त्याला बाहेर आणायचं आहे बुवा, पिकाच्या कामासाठी आपल्याला वापरायचं आहे बुवा, तिथे काही ॲसिड रिलीज करतात ते. त्याच्यातल्या ॲसिडचे नाव सांगतो महाराज. Certain organic acid such as lactic acid, gluconic acid, succinic acid, acetic acid, citric acid, fumaric acid, इतके प्रकारचे ॲसिड रिलीज करतं मला. सगळं मेन्शन आहे याच्यावरती, तुम्ही वाचून घ्या. थोडं इंग्लिशमध्ये, मी थोडं थोडक्यात सांग. ते ॲसिड रिलीज करतं, ते काय करतं, त्यांचं लफडं तोडतं. पोटॅश कामाचा असतो, तो पोटॅश पिकाला कामात येतो. अशा प्रकारे हे काम करतात. एका एकराला 50 ml वापरलं जातं. तुम्हाला कुठे भेटत नसेल तर तुम्ही, मी नंबर देऊन देतो, आमच्याशी संपर्क साधू शकतात. आम्ही तुम्हाला घरपोच पाठवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र महाराज.